प्रेक्षक हो, स्टार प्रवाह वाहिनीवर आजपासून सुरू झालेली कोण होतीस तू आणि काय झालीस तू या मालिकेची सुरुवात झालेली आहे. सुरुवातीलाच आपल्याला प्रोमोजमधून कळलेली आहे की ही कोकणावरतीच आधारित मालिका आहे. सुरुवातीलाच कोकणी आपल्याला दृश्य पाहायला मिळतात. एक एक खेडेगावामध्ये ही ते कावेरी लाठीकाठी मुलींना शिकवत असतात आणि तिचे बाबा मुकुंद हे मात्र कावेरीचे खूप लाड करत असतात. एकुलती एक मुलगी म्हणून तिचे सर्व हट्टही पुरवत असतात. इकडे कावेरी बाहेर मुलींना लाठीकाठी शिकवण्यात मग्न असते, पण अचानक चिनूला म्हणजेच छोट्याशा गोंडस मुलाची तिला आठवण येते आणि धावतच ती जत्रेत जाते. आपल्याला जत्रेचा सीन दिसतो आणि तिथे आपल्याला पाहायला मिळतं ते एक नवीन जोडपं, त्यांच्याकडे असणारं एक छोटंसं बाळ, ते म्हणजे कावेरी आणि उदय. आता इथे कावेरी आणि आपल्या या स्टोरीमधली कावेरी दोघींचीही नावं सारखीच आहे. कावेरी आणि उदय या दोघांचंही छोटंसं ते बाळ आणि त्याच्या चांगल्या आरोग्यासाठी इथे कावेरीने 11 नारळांचं तोरण देवाला अर्पण केलेलं असतं. गुरुजी प्रसाद कावेरीला देतात आणि म्हणू लागतात, लहानपणापासून तुम्हा दोघींना मी पाहत आलेलो आहे. दोघे अगदी सावलीसारख्या एकत्र, दोघींची नावही सारखी. आता उदयरावांच्या घरी जर त्यांचा एखादा भाऊ असेल तर त्याच्याशी हिचं लग्न लावून द्या असे म्हणताच आपल्याला एंट्री होताना दिसते ती यशची. यश म्हणजे सुलक्षणा धर्माधिकारी यांचा मुलगा. आता इकडे आपल्याला पाहायला मिळतो गावात जत्रेचा सीन आहे आणि एक सावकाराचे गुंड एका बाईला चांगलीच ओरडपट्टी खरडपट्टी म्हणा किंवा भांडणं काढताना दिसत आहे. तो पैशाची मागणी करत आहे, जबरदस्ती करत आहे, कारण तिच्या नवऱ्याने याच्याकडून पैसे उसने घेतलेले असतात पण वेळेवर दिलेले नसतात, त्यामुळे तो तिच्यावरती जबरदस्ती करत असतो. आता या सीनमध्ये आपली हिरोईन म्हणजेच कावेरीमध्ये पडते आणि बायकांशी ही बोलण्याची कोणती पद्धत आहे, तिच्या नवऱ्याने पैसे दिलेत तर वेळेवर परत करेल, अजून मुदत संपलेली नाहीये, तू तिला पैसे मागू शकतो पण ही पद्धत चुकीची आहे असे समजावत असते. पण तो गुंड काही केले ऐकत नाही. आता मात्र कावेरी ॲम्ब्युलन्सला फोन करायला सांगते, कारण ती चांगलीच काठीमार शिकलेली असते आणि लाठी काठी चालवत जमलेल्या सगळ्या गुंडांना एक हात वार करत मारायला झोडायला सुरुवात करते. गुंड एक एक करत तिच्यावर वार करतात. कावेरी एकटीच सर्वांना पुरून उरते. आता सगळे गुंड एकत्र येतात आणि कावेरीवर हल्ला चढवतात. मग तिथल्या सगळ्याच मुली कावेरीच्या मदतीला जाऊन जातात आणि सर्व त्या गुंडांना पळवून लावतात. ती बाई कावेरीचे आभार मानते, तुझ्यामुळेच माझा जीव वाचला म्हणते. कावेरी सगळ्यांना आश्वासन देते की पुढच्या 6 महिन्यात गावात कंपनी उभी राहील आणि सगळ्यांना जॉब इथेच मिळेल, मुंबईला जावं लागणार नाही. आणि आपल्याला पाहायला मिळतो त्या गावातील सावकार जो सगळ्यांच्या जमिनी हडपण्याचं काम करत असतो. तो कावेरीला समोरून सांगतो की उद्या गावात जत्रा आहे, जी लोक मुंबईला नोकरीसाठी गेली आहेत गावातील त्यापैकी 10 लोकांना तरी तू उद्या इकडे बोलावून दाखव, तर मी तुला मानेल. मग त्या कंपनीच्या वार्ता कर असे तिला ओपन चॅलेंज देतो आणि कावेरी ही स्वीकारते. आता दुसरा सीन आपल्याला मिळतो पाहायला, तो म्हणजे सुलक्षणा धर्माधिकारी यांच्या घरचा. घरामध्ये नवीन नवीन कॅरेक्टर आहे, ती म्हणजे पौर्णिमा, सुलक्षणाची मुलगी यमुना, त्यातच या पौर्णिमाची सून विद्या जी सतत घाबरलेली असते, दबावात राहत असते. तिला अभिनय क्षेत्रात काम करायचं असतं, परंतु या घरच्या परंपरामुळे तिला काही ते करता येत नाही. नवरा तिच्यावर प्रेम करत असतो, पण घरामध्ये जी शिस्त आहे त्याच्या विरोधात मात्र त्याला काही एक बोलता येत नाही. विद्या जेव्हा तिच्या मुलीला घरामध्ये यमुनाचा मुलगा जो पार्थ असतो त्याच्याशी खेळताना पाहते की तिला शिक्षण करून मोठं होऊन नोकरी करायची असते, त्याच वेळेला आपल्याला सुलक्षणा धर्माधिकारींची एंट्री होताना दिसते आणि ज्या अतिशय शिस्तप्रिय आहे. घरामधील बायकांनी फक्त घर सांभाळायचं असतं. जर प्रत्येकजण बाई शिकली आणि ती पुरुषांच्या बरोबरीने काम करू लागली तर घर संसार कोण सांभाळणार असे म्हणत त्या विद्याच्या मुलीलाही ही शिकवण देतात आणि खेळण्यातील भांडीकुंडी आणून दे, तू घर सांभाळायचं म्हणून ह्या सर्व गोष्टी शिक समजावू लागतात. इथेच आपल्याला कळतं की सुलक्षणा धर्माधिकारी या घरातील कर्त्या आहेतच, शिवाय त्या घरातील सगळा डोलारा एक हाती सांभाळत आहे. घरातील बायकांनी फक्त घर सांभाळायचं, बाहेरची जबाबदारी, पैसे कमवून आणून देण्याची जबाबदारी हे घरातील पुरुषाची असते. अशा त्या सांगत असतानाच फोटोमधील एका व्यक्तीकडे जाऊन सांगतात की मला इतिहासाची पुनरावृत्ती करून घ्यायची नाहीये, म्हणून सगळ्यांनी शिस्तीकडे लक्ष द्यायचं. त्या तेथून जाताच विद्या स्वप्नात जाते आणि म्हणू लागते की तुम्ही काहीही म्हणावं, माझ्यात हिंमत नाहीये तुम्हाला पलट उत्तर देण्याची, पण कोण ना कोणतरी या घरात नक्कीच येईल जी तुम्हाला चांगलंच पलट उत्तर देईल असे म्हणत ती तिच्या विदर्भी भाषेमध्येच काटा किर असे म्हणत असते. पण सगळं स्वप्नात. पौर्णिमा तिथे येते आणि तिला भानावर आणते. तेव्हा सुलक्षणाही विद्याकडे पाहत असते. विद्या चिडीचूप उभीच राहते. तर आपल्याला आता यश जो सुलक्षणा धर्माधिकारीचा मुलगा जो आहे तो मास्टर शेफ आहे. तर उद्याच्या भागात दिसतो आपल्याला की मुकुंद म्हणजेच कावेरीचे बाबा तिला सांगत असतात की अगं तुला साधं खोबरंही खवता येत नाहीये. त्यावर कावेरी म्हणते माझा होणारा नवरा खाऊन देईल की मला, असे म्हणत असतानाच आपल्यालाही ते यश स्वयंपाक करताना दिसतो आणि त्याने त्याच्या मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी एक छानसा केक तयार केलेला असतो. त्याची मैत्रीण त्याला म्हणते अरे तुला हे सगळं जरी आवडत असेल आणि तुझ्या आवडत्या व्यक्तीशी लग्न झालं तर तुझे घरचे या लग्नाला तयार होतील का, तेव्हा मात्र तू काय करशील. कारण यशची घरी एकदम शिस्तप्रियता तर आहे, शिवाय त्याची आई या सर्वाच्या विरोधात आहे, कारण तिचा मोठा मुलगा उदय याने लव्ह मॅरेज केलेलं आहे आणि त्याचं अजूनही व्रण त्यांच्या मनावर आहे. पुढे काय घडेल पाहणे रंजक ठरेल.